नंबरला गजबार. स्वयंभू भराडी देवी चरवेली, चिट्टी उचला चरवेलीवाले. स्वयंभू भराडी चरवेली, चिट्टी उचलायला या. संगमेश्वरच्या सूर्यांचा घरचा साज येतोय पळायला. राजा आणि सर्जाची जोडी. बारा नंबरला चरवेली. आधी
घरचा साज, घरचाच ड्रायव्हर आणि घरचाच सुट्टीमेकर.
आदिश हर्षल इंदुलकर हेतली. एकसष्ट. श्रीपद कृष्णाबाई कोंडे. सूर्यांचा घरचा साज आलाय बघा. राजा आणि सर्जाची जोडी, एक जबरदस्त अशी नामांकित जोडी. शिट्टी वाजली, जोडी सुटली. छत्तीस नंबर सचिन रामचंद्र पेडणेकर शेंडे, राजापूर शेडे. एकावन्न. स्वराज गुरव आरवली. तेरा नंबर राजेंद्र रघुनाथ चव्हाण तुरळ. समोर कोणी बैल झुंपायला घ्यायची नाही. धावत येणारी बैल तुमच्या अंगावर येऊ शकतात. बैल झुंपायला स्टेजच्या पाठीमागे घ्या. चौदा नंबरला चव्हाण आले बघा, सुर्वे आले बघा. राजा आणि सर्जा येतोय. समीर चंद्रशेखर बने, चिट्टी उचलायला या. अतिशय सुंदर दोन्ही ड्रायव्हर आपलं काम चोख पार पाडतात. कसं पळतंय, कसं पळतंय, अतिशय सुंदर. सहासष्ट नंबरला समीर बने.
एक मिनिट आठ सेकंद आणि नऊ पॉइंट.
एक आठ नऊ.